सर्व अभियोग्यताधारक व नवनियुक्त शिक्षकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. काही दिवसापासून रेग्युलर व्हिडिओ येत नाही आहेत, याचं कारण म्हणजे काही शाळेतले काम असतील किंवा इतरही जे आमचे डॉक्युमेंटेशन राहिलेत, मेडिकल असेल, शालार्थ I D असेल, तर हे बरेच कामं लागल्यामुळं सध्या अपडेट जे आहेत शिक्षक भरती संदर्भातल्या हे अपडेट वे रेग्युलर देता येत नाही आहेत. परंतु यानंतर सर्व अपडेट्स हे रेग्युलर देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करेल. तर अनेक दिवसापासून मुलं कॉल करून विचारत आहे की सर यादी केव्हा लागेल, यादी केव्हा लागेल. काल परवा काही उमेदवारांनी काही तासामध्ये यादी लागणार असल्याची जी पोस्ट आहे ती पोस्ट वे वेगवेगळ्या ग्रुपवरती शेअर केली, कोणी यूट्यूबमधून माहिती दिली. परंतु सर्वांना माहिती आहे की ऑथेंटिक माहिती हवी असेल किंवा ऑथेंटिक माहिती जी आहे ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा संघटनेच्या माध्यमातून आपण आजपर्यंत उमेदवारांना सांगत आलेलो आहे. त्यामुळं काल परवा जे होप्स लावून बसलेले उमेदवार होते त्यांना वाटलं की काल परवा यादी लागेल, परंतु तसं झालं नाही. आणि जे ज्यांनी माहिती दिली आहे त्यांनी जी काही अपूर्ण माहिती दिली आहे त्यामुळं अनेक लोकांना एक मनस्ताप असेल किंवा असं वाटतं की नेमकी यादी केव्हा लागेल. तर मित्रांनो, सध्या कन्वर्ट राऊंड लावत असताना त्याला परवानगी असणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी माजी सैनिक कल्याण जे मंडळ आहे, बोर्ड आहे, त्या बोर्डाकडनं ज्यावेळेस एन ओ सी मिळेल, एन ओ सी मिळाल्यानंतरच बाकीचं जे माजी सैनिकचा कन्वर्ट राऊंड आहे किंवा बाकीच्या ज्या जागा आहेत त्या जागा त्या ठिकाणी कन्वर्ट राऊंड जो बाकी आहे तो त्या ठिकाणी लागेल. तर आता कन्वर्ट राऊंडला एन ओ सी आज मिळण्याची शक्यता होती, परंतु जर सोमवारपर्यंत ती क यादी मिळाली म्हणजे एन ओ सी मिळाली तर सोमवारपर्यंत ही यादी लागण्याची शक्यता आहे. पण निश्चित एवढं आहे, मी पहिले सांगितलं होतं की पंचवीस तारखेपर्यंत माग मागच्या जुन्या व्हिडिओमध्ये की पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत नेक्स्ट जी यादी आहे ती यादी आपली त्या त्या ठिकाणी लागेल कन्वर्ट राऊंडची आणि त्या पद्धतीनं होईल. एक दोन दिवसामध्ये सोमवार मंगळवारपर्यंत ही यादी त्या ठिकाणी लागेल. जर एन ओ सी आज भेटली तर आज उद्यापर्यंतही लागू शकते, परंतु सहसा सोमवारपर्यंत चान्स आहे, सोमवारपर्यंत ही यादी सोमवार मंगळवारपर्यंत लागेल. ही यादी लागल्यानंतर बाकीचा जो विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आहे त्यासाठी मला वाटतं की नाग नाशिक मुंबई यांची निवडणूक आहे, त्यामुळं परत एकदा ती परवानगी घ्यावा लागेल आणि परवानगी घेतल्यानंतर त्यासुद्धा याद्या ज्या आहेत विथ इंटरव्ह्यूच्या जुलैमध्ये शंभर टक्के त्या ठिकाणी लागतील. त्यामुळं कन्वर्ट राऊंड झाल्यानंतर जुलैचा जे विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आहे तो विथ इंटरव्ह्यूचा राऊंड त्या ठिकाणी होईल आणि शिक्षक भरतीची म्हणजे जी एकवीस हजार जागा काढल्या त्या जा च्या पूर्ण जागा त्या ठिकाणी नंतर म्हणजे भरल्या जातील. मग आता अपात्र, गैरहजर या संदर्भामध्ये अजून आयुक्त कार्यालयातून कुठलीही अपडेट्स किंवा त्यांच्याकडनं कुठलंही क्लॅरिफिकेशन आलेलं नाही आहे. त्यामुळं अपात्र गैरहजर बाब बाबत आपण हे पुढचा राऊंड लागल्यानंतर त्यांना विचारू शकतो. आता अनेक जण महिला म्हणतात, म्हणजे जे आपण याद्या मागच्या वेळेस लागलेल्या होत्या, काही महिला आरक्षण असेल किंवा महिलांना जागा होत्या, त्यामुळं काहीचं मेरिट दोन तीन मार्कांना खाली आलेलं आहे. पण आता काही महिलांना असं म्हणायचं की दोन मार्कांना माझं राहिलं, तीन मार्कांना माझं राहिलं, होईल का? तर कन्वर्ट राऊंडमध्ये काय असतं की त्या त्या प्रवर्गाच्या सर्वसाधारणला जागा कन्वर्ट होतात. त्यामुळं यामध्ये महिला आरक्षण जर तुमचं दोन तीन मार्कामुळं राहिलं असेल तर ते शक्यता कमी आहे, कारण तुम्हाला ओपनमधून म्हणजे त्या प्रवर्गाच्या सर्वसाधारणमधूनच फाईट करावं लागेल. त्यामुळं पु पुरुषांचं मेरिट किती लागलेलं आहे ते बघा आणि त्यानुसार तुम्हाला एक अंदाज त्या ठिकाणी काढता येईल की तुमचा होऊ शकतं का नाही होऊ शकत. बाकीचं मेरिटचंसुद्धा त्या ठिकाणी अभ्यास करून आपण कितीपर्यंत लागू शकतं किंवा काय करता येईल. तर काही जण बरेच जण विचारतात की सर मला एवढे मार्क्स आहेत, माझं होईल का, मला एवढे मार्क्स आहेत, माझं होईल का? तर काय आहे की प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळं मेरिट त्या ठिकाणी लागलेलं आहे. त्यामुळं सगळ्या सर्व जिल्ह्याचं तुम्हाला मेरिट चेक करावं लागेल, सध्या जागा किती आहेत ते बघावं लागेल, कास्टला जागा किती आहेत ते बघावं लागेल आणि यानुसार आपल्याला साधारणतः एक अंदाजे मेरिट त्या ठिकाणी काढता येईल. परंतु आता एवढं सर्व करायचं त्यामुळं मलाही तेवढा वेळ नाही आहे. तरी साधारणतः सोमवार मंगळवारपर्यंत यादी लागेल. त्यामुळं मेरिटच्या भानगडीत कोणी पडू नका. ज्याला जो लागायचा तो त्या ठिकाणी लागणारच आहे. नाही झालं काम तर कन्वर्ट राऊंड कन्वर्ट राऊंडमध्ये नाही झालं तर विथ इंटरव्ह्यूमध्येच तुमचं होईल. त्यामुळं विथ इंटरव्ह्यूपर्यंत वाट बघा आणि विथ इंटरव्ह्यूला एकाच तीन नाही आहे तर एकाच दहा प्रमाणच त्या ठिकाणी याद्या लागतील. त्यामुळं बऱ्याच उमेदवारांना एकाच दहा लागल्यामुळं त्या ठिकाणी संधी मिळेल एका संस्थेवर जायची. त्यानंतर दहा टक्के जे जागा राहिलेल्या आहेत त्याही जागा येतील. त्यामुळं होप्स ठेवा आणि जे थोड्याफार मार्काने राहिलेले उमेदवार असतील त्या निश्चितपणे त्यांना संधी मिळेल. फक्त एवढंच आहे की तुम्हाला थोडासा कालावधी त्या ठिकाणी जाऊ द्यावा लागेल, थोड्याशा वेट करावं लागेल, परंतु तुमचंही काम होईल. थोड्या होप्स ठेवा. मी तुमच्यासोबत आहे संघटना म्हणून काय करता येईल का किंवा काही अजून काही करता येईल का तर हे मी बघतो. कारण अनेक जण मेसेज करतात, मगर सर तुम्ही लागल्यापासून प्रयत्न करत नाही. तर मित्रांनो, शासकीय नोकरीमध्ये आल्यानंतर आंदोलन असेल किंवा प्रशासनाच्या विरोधात निदर्शन असतील ते हे करता येत नाहीत. त्या कारणाने तुमच्या जे काही बऱ्याच भावना आहेत मला समजतात, परंतु काही अडचणीमुळं मला डायरेक्टली आता पुढे येता येत नाही. परंतु मार्गदर्शन असेल किंवा अधिकाऱ्यांशी चर्चा करून असेल तर बरीच माहिती किंवा त्यांना विनंती करून बाकीच्या तुमच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याचे प्रयत्न त्या ठिकाणी मी निश्चितपणे करेल. मी तसंही तुमच्यासोबत आहे. काही अडचण आली तरी माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. कमेंट बॉक्समध्ये काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मॅसेज ड्रॉप करू शकता. शनिवार किंवा रविवारी आपण एकदा फे यूट्यूब लाईव्ह घेऊया, कारण अनेक दिवसापासून यूट्यूब लाईव्ह आलेलो नाही आहे. त्यामुळे अनेकांचे प्रश्न आहेत, अनेकांचे त्या ठिकाणी अनेकांना प्रश्न विचारायचे आहेत, तर निश्चितपणे आपण ते उद्या परवापर्यंत यूट्यूब लाईव्ह लाईव्ह घेऊया आणि तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न निश्चितपणे मी करेल. होप्स ठेवा, सोमवार मंगळवारपर्यंत यादी लागणारच आहे. त्यानंतर कन्वर्ट राऊंड जे आहेत ते जुलैपर्यंत शंभर टक्के लागेल. त्यामुळं जुलैला विथ इंट सॉरी विथ इंटरव्ह्यूचा शंभर टक्के जुलैमध्ये लागेल आणि दोन तीन दिवसामध्ये कन्वर्ट राऊंडही त्या ठिकाणी लागेल. दहा टक्क्याची प्रोसेस सुरू आहे, त्याही जागा येतील, त्याहीसाठी प्रयत्न करूया. फक्त थोडासा धीर धरा एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.